नमस्कार मित्रांनो, मी Vishal Ubale. मित्रांनो, रेशन कार्ड धारकांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आलेली आहे, कारण त्यांना हे पुढील काम करावे लागणार आहे, अन्यथा त्यांचे रेशन हे कायमचे बंद होणार आहे. तर रेशन कार्ड धारकांना कोणते काम करावे लागणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलला पहिल्यांदाच आले असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून इथून पुढे येणारे व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. रेशनसाठी आता eKYC, बनावट ग्राहकांना बसणार चाप. कार्डधारकांच्या सर्व सदस्यांना आपल्या दुकानदाराकडे जाऊन तुमचे आधार कार्ड तुमच्या रेशन कार्डला हे लिंक करून घ्यायचे आहे, कारण राज्य सरकारने रेशनचे धान्य घेणाऱ्या ग्राहकांना आता eKYC करणे बंधनकारक केले आहे. त्यातून बनावट तसेच मृत लाभार्थी कमी होऊन धान्याचे वितरण पारदर्शकपणे होईल असा राज्य सरकारचा दावा आहे. eKYC करताना कार्डधारकाच्या सर्व सदस्यांना दुकानदाराकडे जाऊन आधार क्रमांक जोडावा लागणार आहे. म्हणजे जे मृत व्यक्ती आहे त्यांचे राशन आता हे बंद होणार आहे. तसेच तुम्ही तुमची eKYC केली नाही तर तुमचे रेशन कार्ड हे बंद होणार आहे. तर तुम्हाला तुमच्या दुकानदाराकडे जाऊन तुमच्या सर्व सदस्यांना दुकानदाराकडे जाऊन तुमचे आधार कार्ड हे तुमच्या रेशन कार्डला लिंक करून घ्यावे लागणार आहे. दुकानदारांना त्यांच्याकडील सर्व ग्राहकांची eKYC युद्ध पातळीवर करायचे आदेश पुरवठा विभागाकडून देण्यात आले आहेत. मात्र धान्याचे वितरण करायचे की eKYC करायची असा प्रश्न दुकानदाराकडून विचारला जात आहे. राज्य सरकारने रेशन कार्डावरील धान्याचे वितरण पारदर्शकपणे होण्यासाठी आता सर्व ग्राहकांना eKYC करणे बंधनकारक केले आहे. त्यामुळे एका कार्डवरील सर्व कुटुंबातील सदस्यांना रेशन दुकानदाराकडे जाऊन eKYC करावे लागणार आहे. त्यासाठी अद्ययावत असलेले आधार आवश्यक असून दुकानदाराकडे गेल्यानंतर नवीन 4G e-pass मशीनमध्ये आधार क्रमांक टाकून बोटाचे ठसे व डोळे स्कॅन करून eKYC करता येणार आहे. मात्र एखाद्या ग्राहकाचे 10 वर्षापूर्वीचे आधार कार्ड असेल तर त्या ग्राहकाला अगोदर आपले आधार कार्ड हे अपडेट करावे लागणार आहे, तरच त्यानंतरच आपली eKYC ही कंप्लीट करून घ्यायची आहे. मित्रांनो, तुमचे आधार कार्ड जर 10 वर्ष जुने झालेले असेल तर तुम्हाला ही eKYC करता येणार नाही. त्यामुळे तुमचे आधार कार्ड अगोदर तुम्हाला अपडेट करून घ्यायचे आहे आणि नंतरच तुमच्या रेशन दुकानदाराकडे जाऊन तुमची रेशन कार्डची KYC ही करून घ्यायची आहे.
तर अशी महत्त्वपूर्ण माहिती होती. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा. तसेच ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला देखील विसरू नका. धन्यवाद.